छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची भगवान गौतम बुद्ध यांची जयंती उत्साहात देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते दरवर्षी प्रमाणे यावर्षी देखील चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक आणि नाशिक नाशिक महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने वैशाख महोत्सव निमित्ताने जगाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टवाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी नाशिकच्या त्रिरेश्मी लेणी येथे बुद्ध स्मारक या ठिकाणी भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये सकाळी दहा वाजता ध्वजारोहण आणि बुद्ध पूजा पाठ करून नाशिकच्या रक्तपीठांमार्फत भव्य रक्तदान शिबिर कर आयोजित करण्यात आले होते नम बुद्धाय जय भीम सर्वांना आणि सर्वप्रथम आपण सर्वांना या वैशाख बौद्ध पौर्णिमेच्या त्रिपावन या क्षणाला सर्वांना आजच्या या दिवसाच्या हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा देतो आजचा हा दिवस केवळ महाराष्ट्रात नव्हे भारतात नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये आजचा हा बौद्ध महोत्सव संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या उत्साहाने संपन्न होत आहे त्याच धर्तीवर आज नाशिकच्या या त्रिरश्मी बुद्ध लेण्याच्या पवित्र पायथ्याशी हा ऐतिहासिक क्षण गेल्या पंचवीस वर्षापासून शांतीदूत चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक महानगरपालिका आणि नाशिक भिक्खू संघाच्या वतीनं गेल्या पंचवीस वर्षापासून आयोजित केला जातो आज या त्रिपावन त्रिपावन यासाठी म्हटलं जातं की एकमेव जगामध्ये असा महापुरुष होऊन गेला की त्या महापुरुषाच्या जीवनातील तीन अत्यंत महत्वपूर्ण घटना या आजच्याच एका दिवशी घडलेल्या आहेत म्हणजे एकाच पौर्णिमेला घडलेल्या आहेत आजची ही त्रिपावन वैशाख पौर्णिमा म्हणजेच आजच्याच या पौर्णिमेला प्रथमत सिद्धार्थ गौतमाचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झालेला आहे दुसरं महत्व असं की आजच्याच याच पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाने घोर तप तपश्चर्या केली सहा वर्ष त्यांनी तप, के तप केलं ध्यान केलं चिंतन केलं आणि त्यानंतर आजच्याच या वैशाख पौर्णिमेला बुद्ध गया या ठिकाणच्या बोधिवृक्षाखाली सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्वाचा साक्षात्कार झाला ज्ञान प्राप्त झालं आणि ते बुद्ध झाले त्याच बोधिवृक्षाची शाखा आपण गेल्या ऑक्टोबर महिन्यामध्ये या ठिकाणी लावलेली आहे आणि आज दिवसभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदायाने या बोधिवृक्षाचं दर्शन केलेलं आहे आज हे बोधीवृक्ष संपूर्ण दिवसभर दर्शनासाठी खुलं ठेवण्यात आलेलं होतं आज या ठिकाणी येऊन अनेकांनी दर्शन घेतलं तिसरं आणि शेवटचं महत्व या पौर्णिमेचं असं आहे की याच वैशाख पौर्णिमेला तथागत भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झालं जगामध्ये असा एकमेव व्यक्ती आहे की जन्म आणि मृत्यू हे दोन्हीही आणि बुद्धत्व प्राप्ती हे तीन स्वर्णक्षण त्यांच्या जीवनामध्ये आजच्या या वैशाख पौर्णिमेला आलेला आहे आणि म्हणून या वैशाख पौर्णिमेला मोठं महत्वाचं स्थान बौद्धमात आहे आणि म्हणून त्या अनुषंगानं नाशिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण या बौद्ध महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे तेव्हा सर्वांना पुन्हा एकदा मी या मंगलमय दिनाचा लाख लाख मंगलमय शुभेच्छा देतो धन्यवाद तसेच दुपारी चार वाजता बुद्धरूप विश्वशांती धम्म रॅलीचे आयोजन करून संध्याकाळी साडेसात वाजता मोहित गांगुर्डे प्रस्तुत बुद्ध भीम गाथा गीतांचा सा प्रबोधनपर सांस्कृतिक कार्यक्रमांचं सा आयोजन करण्यात आले यावेळी आलेल्या मान्यवरांना नाशिक भिकू संघ यांच्या वतीने शाल आणि गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आरोपी आईचे प्रकाश लोंढे नारायण गायकवाड गीता साळवे पुष्पाताई ढोळे ॲडव्होकेट अनिता जगताप अर्जुन राणा इंजिनियर दिनेश भाऊ उघळे निखिल गरुड सचिन भाऊ वाघ यांच्यासह गेणू गुलाब जगताप यांच्या वतीने नाशिक भिकू संघास पाच एकर जमिनीचे धम्मदान देण्यात आले यावी समस्त भिकू संघ उपस्थित होते या संपूर्ण कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आयोजक शांतीदूत चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक अध्यक्ष भदंत सुगत शांतीदूत चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक सदस्य भदंत आरेनाक यांच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं मोठ्या उत्साहात आलेल्या समाज बांधवांनी भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन करून भव्य बुद्ध भीम गाथा गीतांचा गायनाचा आनंद लुटलाय या कार्यक्रमासाठी नाशिक जिल्ह्यासह शहरातील समस्त भिकी संघ उपस्थित होते इथे उपस्थित सर्व मान्यवर व बंधू आणि भगिनींना सर्वांना माझा मानाचा जय भीम आणि खर तर विषय बोलणं एका छोट्या व्यक्तीला फार खूप मोठी गोष्ट आहे की मला तुम्ही एवढा मान दिला आणि सन्मान देऊन मला तुम्ही पुरस्कार म्हणजे माझ्यासाठी खूप मोठा पुरस्कारच झाला खर तर आपण या जन्माला आलेलं आहे ते आपल्याला देवाने याच्यासाठी पाठवलेलं असतं की काहीतरी खाली कर्म चांगले करा आणि मी जाधव परिवाराकडून सदैव जोपर्यंत आहे तोपर्यंत शब्द येते की जेव्हा जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा तेव्हा आमच्या जाधव परिवाराकडून व भंतीजींना काही कमी वाटलं त्यांना मदत होईलच आणि सर्वांच्या वतीने धन्यवाद व्यक्त करते जय भीम जय महाराष्ट्र मी ॲडव्होकेट अनिता जाधव आज वैशाख पौर्णिमे निमित्त बौद्ध पौर्णिमे निमित्त सर्व उपासक उपासिकांना खूप खूप बौद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देते तसेच येथे सर्व जमलेले उपस्थित उपासक आणि उपासिका यांना एक आव्हान करते की भंतीजींनी हा एवढा मोठा प्रोग्राम जो आज आपण आयोजित केलेला आहे सकाळपासून श्रामनेर शिबिर एकवीस तारखेपासून सुरू झालेला आहे आणि त्यासाठी भोजनदान करावे असे मी उपासक उपासिकांना बोलते तसेच येथे प्रत्येक जणाने केवळ शंभर रुपये जरी दान केलं तर आजच्या प्रोग्रामला हातभार लागेल एवढी मी विनंती करते सर्व उपासक उपासिकांना आणि आजच्या पौर्णिमेच्या दिवशी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पवित्र पौर्णिमेच्या दिवशी सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देते हे आमचं पुढाऱ्याचे शंभर भाषण भाषण आणि गायकाचं गाणं बरोबरच असतं एकदा गायकाच्या नावाने जो जोरदार स्वागत करा ज्यांनी आयोजन केलं संयोजन केलं ते बदनच सुगतची बदनची आरे लागली किती कष्ट लागतात किती मेहनत लागते काय काय करावं लागतं धम्मगुरूंचं काम आहे प्रचार आणि प्रसार करणं त्याबरोबरच ते धम्म संमेलन असेल बौद्ध धम्म परिषद असेल कि बौद्ध पौर्णिमा असेल त्याच ताकदीने त्या शिमतीनं ते संपन्न करीत असतात त्यासाठी मला असं वाटतं टाळावाजवायला कंडिशन नाही केली पाहिजे एकदा जोरदार काय त्याचं कारण प्रचार आणि प्रसारण माझ्या सरकारने वारंवार वार सगळ्यांचं सांगून मी एक निमित्त पात्र होतो हे बौद्ध निर्माण ने करण्यासाठी एक निमित्त पात्र आहे त्यामुळे खूप कष्ट झाले त्रास झाला हल्ल्यावरती होती हल्ले असेच आमचे आमेड आमचे बाल्य किल्ले असाच आमचा ताठर मासा कधी न खाली लवे तुफानातले दिवे आणि तुफानातले दिवे ह्या तुफानातल्या दिव्याची भूमिका त्यावेळेस आम्हाला बजावी तुफान वारा पाऊस धारा कधी ना आमा तुफान आतले दिवे आम्ही तुफान तुफानाची भूमिका बजावा लागली परंतु आता मात्र ज्या पद्धतीने धम्म पळता आणि मी सांगितलं की पाचशे चारशे आशे लोकांवर बंदेजी आपल्याला हसले लोक आता साडे बारा लाखाचा रेकॉर्ड ब्रेक झाला एवढी प्रचंड गर्दी इथे येते ही खरं माझ्या भीमायची पुण्य आहे असं मी म्हणतो परंतु ही खरी बंदेजीची पुण्य आहे नाशिक जिल्हा नव्हे उत्तर महाराष्ट्रामध्ये की त्यांनी ज्या पद्धतीनं हे धम्म गती धम्म चक्र गतिमान पद्धतीनं पुढे नेण्याचा प्रयत्न केला कुठं स्टेज लावायचा कुठं प्रमुख अतिथी बोलवायचे कुठं माईक लावायचा कोणाला कसं बोलवायचं अशा पद्धतीनं धम्म संस्कारविधी देण्याबरोबरच कोणाचे आशीर्वाद घ्यावेत किती सामने संघ तयार करा हे मोठं कष्ट असतं आपल्याला म्हणता अपेक्षा आप एवढीच दर वेळा येत असतो मला कंटाळे लोक की काहीच लोक धम्म धम्म दान द्या जे तुमच्या पत्रात असेल जेवढं तुमच्या लायकीला असेल द्या मला भाषण काय ते मला वाटत नव्हती इच्छा परंतु तुमच्याशी बोलावं आम्ही जाताना काय सुदोरी घेऊन जावी तर धम्माचा प्रसार आणि प्रसार करा सर्वांनी आणि आम्हाला यावं काय बौद्ध हे काय महत्व काय मला वाटतं सर्वांनी सांगितलं असं परंतु ह्या बौद्ध जो आम्ही संस्कार विधीत साजरा करतो की बौद्ध पौर्णिमा साजरा करतो याचं काय महत्व आहे मला वाटतं बंदीजी आपण सांगितलं असतो जन्म मृत्यू किंवा ज्ञान प्राप्त झाल्याबरोबर ज्यांच्याशी त्यांचा विवाह झाला त्यांचा सुद्धा त्याच दिवशी जन्म होता लग्न सुद्धा त्याच दिवशी झालं असा पंचशिलाचा हा मुहूर्त म्हणून आम्ही मानित नाही तर ते सुधावा आलेला जसं या देशामध्ये कोणीही महानिर्वाह झालं नाही विश्वभूषण भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे त्याच्यानंतर तथागथाचा धम्मा आम्ही धम्म काही स्वीकारला नाही आम्ही धर्म अजिबात स्वीकारला नाही बौद्ध हा धर्म आहे लोकांना तुम्ही बजावून सांगितलं पाहिजे की बौद्ध हा धर्म आहे बौद्ध ही जात नाही तर आमचं हे विज्ञान आहे ह्या जगाने हे विज्ञान स्वीकारले विज्ञान विज्ञानवादी हा आमचा बौद्ध विज्ञानाच्या दिशेनं गतिमान पद्धतीला प्रगती करणारा आमचा धम्मा आहे त्या धम्माच्या त्या गाथेमार्फत तथाकथ जरी आम्हाला सांगितलं असेल पूजा करायचे आम्ही पूजा आर्चा वगैरे करीत नाही पण तो आम्ही नतमस्तक होतो काय होत असतो आम्ही कधीच बाबा धरून जाईल का आमची तथाकथन सेल तथाकथ देवत नव्हते ना देवच नवते आणि त्या देवापेक्षाही आम्हाला कोण आज तयार आहे तर आमच्या विश्वभूषण भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे त्यांनी आम्हाला कथाकथाचा धम्म दिला माझ्यासारख्या माणसाला आपण दावा निसर्ग संविधानच सांगत होतो निय संविधान निसर्ग संविधान आणि त्याही पेक्षा तो धम्म दिला आणि दुसरं दोन लोक सांगतो संविधान संविधान आणि तुमचं नाही गट आहे दावा सांगतो गट आहेत आमचे बाप मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा एक बाप आहे त्या बापाचे आम्ही लेखर आहोत विचार आमचे वेगळे असतील विचारधारा आमची वेगळे असेल करायची मग राणे माने गेळे चोर झाले साव काही लोक डावपेच करतात मग राणे माने गेले चोर झाले साव जग बदल घालून खाव मग सांगून गेले भीमराव दुसऱ्या माणूस तसा घात थंड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतो पण तुम्हाला मला काय तीन घरन तिरपे घर चार ऑर्डर लिखाव चार ऑर्डर लिखाव हे आपलं बदललं पाहिजे मी जिथं असेल तिथं माझ्या सर्व पक्ष पाहत बसू राजकारण पाहतो मी मुद्दाम बनते सांगायला पाहिजे मी मुद्दाम करीम भाईचं नाव घेतलं मुसलमान आहे करीम साहेब हा मुसलमान आहे मी त्या आमच्या रविमंतचं नाव घेतलं वाल्मिक मी आमचा डॉक्टर थोडं तर नाव घेतलं मराठी आहे वाल्मिकी मराठा हे जवा ते मला अभिमानाला जेवी म्हणतात मला अभिमान नाही वाटत मला स्वाभिमान वाटतो की होय खऱ्या अर्थानं आमचा बौद्ध धम्माचा संस्कार आम्ही पेरलाय होय खऱ्या अर्थानं बौद्ध धम्म हा खऱ्या अर्थानं जागतिक तुम्ही मला जे करण करणं मी तुम्हाला जे लिम करणं मी म्हणता तिला वंदावी करणं तुम्ही वंदा काही महत्वाचं नाही मला अजिबात वाटत पण डॉक्टर थोडा सारखा माणूस कलेम सेव्यासारखा माणूस मला वाटत भारत बौद्धमय झाला आहे असं मला वाटतं त्या दिशेने बाळाला काहीच दुखाने भाषण नाही करायचं मला पण काय कतार घेऊन द्यावं की तुमच्या लेकरा बाळाला तुमच्या मनाचं संपत आलं सर पण त्रि शरण आणि पंचशील जरी आला तरी मला असं वाटतं की माझ्या ह्या धम्मकुरुने आयुष्याची बर्बादी केली कुटुंबाचा स्वतःचा आणि फलित झालं असं मला वाटतं एवढीच अपेक्षा करतो दुसरी अपेक्षा काय करतो आपल्या पात्रतेप्रमाणे जे शक्य असेल ते कमाई तर वीस टक्का ऐंशी टक्के असेल एवढं नका पण जे शक्य असेल तो हिस्सा जर तुम्ही देण्याचा प्रयत्न केला निभाण्यासपवायचा वादा नाही करता बातेमध्ये अवकाश जादा नाही करता कमाला ना आसपास चुने की लेकिन किशी लोक का इरादा नाही करता हा धम्म माझा मला हे की माझ्या धम्माचा प्रचार आणि प्रसार घेत असताना खोय हो। माझ्या धम्माचा प्रचार प्रसार करत असताना दुसऱ्या अपमान होणार नाही याची दक्षता तुम्ही घ्या अशाच पद्धतीने एक संघ राहा क्रांतिकारी करण्याची भूमी आपल्या या धम्मभूमी चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करा मग टाळा वाजायला काय दक्ष राखणार म्हणा

न्यूज जिनेन महाराष्ट्रासाठी क्राइम रिपोर्टर राशिद मुलतानी नाशिक